जगात भारी पिठलं भाकरी आणि वांग्याचं भरीत फक्त इथेच मिळतं आणि मला माहीतच नव्हतं. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. सकाळी लवकरच आम्ही सिंहगडाचा रस्ता धरला. घाटातल्या रस्त्याने गडाजवळ पोहोचलो. सिंहगड म्हणजे पुण्याचा मानबिंदू. इथे प्रवेश करताना तीन दरवाजे लागतात. पहिले दोन दरवाजे मराठेशाहीतले, तर तिसरा यादव काळातला आहे. इथून लांबवर खडकवासला धरण दिसतं आणि गडाची तटबंदी सुद्धा. गडावर प्रवेश केल्यावर उजव्या हाताला तोफखाना लागतो. पुढे आल्यावर डाव्या हाताला घोड्याची पागा लागते. पण ही घोड्याची पागा नसून सातवाहनकालीन लेणी आहे. मधोमध खांब सोडलेल्या खोल्या, आतमध्ये बसण्यासाठी ओटे अशी रचना आहे. जसं आपण पुढे जातो तशा बऱ्याच वास्तू आपल्याला नजरेस पडतात. टिळकांचा वाडा, राजाराम महाराजांची समाधी या वास्तू बघायला मिळतात. गडाचं प्राचीन नाव कौंडिण्यदुर्ग. अपभ्रंश होत या कौंडिण्यदुर्गचा झाला कोंढाणा आणि नरवीर तानाजी मालुसरे यांच्या बलिदानानंतर सिंहगड. तानाजी मालुसरे पाचशे मावळे घेऊन अंधाऱ्या रात्री उभा कडा चढून वर कसे आले असतील हाच विचार मनात येत होता. एक हात तुटला पण तरीही ते लढत राहिले. त्यांच्या बलिदानामुळे स्वराज्यात कोंढाणा आला, पण सिंहाचं काळीज असणारा शूरवीर मित्र महाराजांनी गमावला. तानाजी मालुसरे यांची समाधी बघून आम्ही अमृतेश्वराचे मंदिर पाहिलं. हे मंदिर गडावरील सर्वात जुनं मंदिर आहे. गडावर पिण्याच्या पाण्याची सोय मोठ्या प्रमाणावर दिसते. आजही देवटाक्यातलं पाणी पिण्यासाठी वापरलं जातं. पाणी पिऊन फ्रेश झाल्यावर आम्ही कल्याण दरवाजाकडे गेलो. या दरवाजातून उतरणारी वाट खाली कल्याण गावात जाते, म्हणून याला कल्याण दरवाजा नाव आहे. आम्ही थोडा वेळ इथे बसलो आणि इतिहासात रमलो. सिंहगडावर जाऊन जर इथलं पिठलं भाकरी आणि वांग्याचं भरीत नाही खाल्लं तर कसं चालेल? झाडाखाली बसून मस्त जेवलो, भारी चव होती. सिंहगडावर येऊन इतिहास अनुभवला आणि पुढच्या ठिकाणी निघालो. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.